तर बघा, आत्ता मी घरी आली आणि घरी मला संध्याकाळ झाली यायला, कारण की कसं आहे माहिती आहे का, मगाशी आम्ही मंदिरातून डायरेक्ट आम्ही घरी आलो पहिला. मग थोडासा घरात काम वगैरे आवरला, काम वगैरे थोडं करून घेतला आणि त्याच्यानंतर लगेच गोटुलला गेली मी मावशीच्या इथे पुण्यतिथीला. तर गोटुलला जाऊन आली पुण्यतिथीमध्ये, तर तिकडे पण जाऊन आली सलूनला घेऊन दुपारी. तिथून आलो तर परत हंशूला स्कूलमध्ये आणायला गेलो, तिथून आईच्या इथे गेलो, तर तिथून आत्ता घरी आली आणि आता लगेच ताईचा कॉल आला, छाया ताईंचा कॉल आला की मंदिरात जायचं आहे भाज्या वगैरे मोडायला, कारण की आज संकष्टी आहे ना, तर आज आमचं जेवण मंदिरात सर्वांसाठी मंदिरामध्ये होणार आहे, वेटा कुटुंबाचा पूर्ण. तर दिंडीचा तर तुम्ही आपला व्हिडिओ जर आता बघितलीच असेल कुटुंबाचा, मंदिरामध्येच होईल संकष्टीचं जेवण, म्हणजे संकष्टी असेल तेव्हा. तर आता तरी मी चालले आहे मंदिरात, तर चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये, बघूया आता काय काय भाजी आहे आणि कोणती भाजी आहे, तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवते मी. चला जाऊया मंदिरात. आज धावपल धावपल, आराम नाही ना हो.
होय.
हो बघा, हो पण
चलो, बाय बाय.
आज बिलकुल आराम नाही. चला भेटूया मंदिरात. आणि अंशू जाईल आता आईच्या इथे, तिथून जाईल ट्युशनला. चला तर हे बघा, आता अंशू झाला आईच्या इथे आणि मी जरा चालवते. बघा ट्युशनची तयारी बघा. तर चला आता मी तुम्हाला भेटते आईच्या इथे. आईच्या इथे मी तर नाही जाणार, हंशू जाईल. हे बघा, हंशूला गेले सोडायला, कारण की ट्युशन आहे याचा. आता मी आणि हे चालले मंदिरात. चला आता मंदिरात भेटूया आपण. तर बघा, आता पोहोचलो आम्ही आमच्या पुन्हा एकदा मंदिरामध्ये. आणि चला आता सुद्धा संध्याकाळच्या जेवणामध्ये काय काय ते सुद्धा दाखवते. आणि आता इकडे बघा, आपला महिला मंडळ तर आलेलाच आहे भाज्या वगैरे कापण्यासाठी. तर आता पहिला जेवणामध्ये काय काय करतात ते दाखवते. चला.
जेवण तयार.
हा, जेवण म्हणजे चालू आहे, जेवणाची तयारी चालू आहे, तर दाखवते तुम्हाला.
चालू आहे.
आता इथे जेवणाची तयारी चालू आहे आणि जेवणामध्ये बघा भाऊ कशी आहे सांगा. हे बघा भाऊ,
जेवणाची तयारी, भात
हे बघा हा भात आहे इथे आणि इथे वाटाणे ना, हे बघा वाटाण्याची भाजी. आणि इकडे बघा भाऊ सर भाऊला. हे बघा आपले भाऊ सर्व मस्त जेवण बनवतात आता इथे, भाजी आणि भात डाळ.
तापाची लागली.
इकडे बघा भाऊ मस्त खोबरा कटिंग करतात बघा. इकडे भाऊ बसलेत. चला तो दाखवते महिला मंडळ. हे बघा बाबा आले. आता सर्वजण ताई पण आल्यात आणि बघा सर्व भाजी कटिंग, कारण की आता ही संध्याकाळची तयारी आहे संकष्टीची. आई सांगा कशी भाजी आहे? वाटाण्याची भाजी, डाळ भात मस्त. आणि अशावर साड्या आता लावायच्या संध्याकाळसाठी, पण मी बाहेर गेले तर माझ्या हीच आहे, मी नंतर चेंज वगैरे करून येईन मस्त. आणि बघा सर्व बटाटी, फरस, आई इकडे सुरण. आई, इकडे बघा समोर लवकर. चला आता जरा मी पण जाते मस्त.
कटिंग करते आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटते मी. अरे बघा आता सगळ्या भाज्या वगैरे कापून झाल्या, सर्व सुरण बटाटे आणि फक्त वांगी राहिले आहेत ना, याच्या वांगी कापायचे आहेत, कारण की वांगी काली पडतात नाही वांगी, म्हणून जरा टायमावर वांगी कापायचे आहेत. हे बघा वांगी, आई बघा, आई आई उलटी साईडला म्हणून आईला असं घेते हा का मी. इथे बघा, हे बघा आता वांगी पण कापायचे आहेत, पण थोड्या वेळामध्ये घेतो आम्ही मस्त इथे वांगी कापायला. चला आता वांगी कापून घेते. बघू शकता आता भात मस्त गरमागरम झालेला आहे. हा बघा भात, हे बघा. हो, आणि मस्त पापड फ्राय करला बघा. आणि दादा बघा आमचा दादा बघा, दादा बघा काय नाही करता, सबूत कॅमेऱ्यामध्ये सबूत आले माझे दादाने आता हात लावले बघा, सपोर्ट बघा बघा ऍक्टिंग झालं इथं. बघा चंद्रकांत दादा मस्त इथं उभा आहे भाऊ बघा. हो इकडं आता ही ऍक्टिंग हा, कुठे ऍक्टिंग बघा दादाची ऍक्टिंग चालू आहे आता, काय नाही सबूत आहे तुझा पहिला, चल उठ, सबूत आहे, उठ, सबूत आहे तुझा. मग बघा मस्त गरमागरम पापड. हो तुम्ही काय करतास? पापड टाकायला फक्त बघा. चला तर इथे बघा आता आहे मस्त इथे. नाही नाही अजिबात नाही, दादा उभा आहे बघा आमचा, दादा हात लावत आहे बघा, लावला हात बघा, लावला हात.
नाही काम नाही नाही काम नाही करणारा.
ते बघा मस्त मिरच्या बघा.
हा उद्या मिरच्या मिरच्या खावं लागतील तुला.
बोल. हा मी किती घेऊन जात
पाच दाखव खाऊ नाका.
सांग ये भाऊ काम करत नाही सांग.
ये भाऊ काम नाही त्याचं घेतलंय, दादा कामच नाही करत. चला हे बघा आता आम्ही निघालो सर्वजण. चला चला दादा सगळं काम करून या, सगळं काम करून या का?
बाय बाय.
बघा जमत या, नाही नको येऊ.
आता काम केलं जेवायला येऊ ना. चला
नाही बाबा, आम्हाला राग नाही येणार.
चला तर चला, हे बघा आता आम्ही निघालो. ताई सर्वजण भाजी वगैरे कापून झाला. आता डायरेक्ट मस्त जेवायला यायचं नाही, जेवायला यायचं बघा. आता मी जाते जर तयार वगैरे व्हायला घरी, त्याच्या आईच्या इथे जाते, कारण की हे आहेत मंदिरातच. चला हे बघा आम्ही चाललो. ताईचं झाल्यात रेडी. हा ताई, ताईचं रेडी आहेत.
आम्ही रेडी. अजून मोदक करायचे.
हां, आता ते मोदक करतील घरी गेल्यानंतर.
आता गेल्यावर मोदक करू.
तुम्हाला मोदक आल्यानंतर दाखवते, ताई घेऊन येईल तेव्हा. चला आता आईच्या गेल्यावर भेटू, बाय. तर बघा आत्ता आले मी घरी आणि मला घरी यायला किती वाजले थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा 6:30 वाजून गेले, 6:30 वाजून गेले, तेव्हा 6:30 वाजून गेले, तेवढं वाजले मला यायला इथे घरी. तर आत्ता जरा जाते मस्त, आता जरा जाते मस्त फ्रेश वगैरे होते, मी रेडी होते, कारण की आता साडी चेंज करायची आहे, सकाळपासून अशीच आहे. तर आता मंदिरातून मी घरी चालत आली ताई संजय बरोबर. हे तिकडे थांबले आहेत कारण की अजून सर्व भाऊस वगैरे आहेत, आपले जेंट्स लोक आहेत तिथे मंदिरात, म्हणजे भाजी वगैरे होते, फक्त भाज्या कटिंग करून दिल्या. तर आता जायचं आहे पुन्हा एकदा मंदिरातच. तर चला तुम्हाला डायरेक्ट आता मस्त मी पूर्ण रेडी वगैरे होऊनच तुम्हाला नंतरच भेटते. बाय. तर बघा आता फायनली मी झाले रेडी आणि ओपन झाले तिकडे रेडी. तर आता आहे ना, आता आम्ही पुन्हा एकदा चाललो मंदिरातच आमच्या, कारण की आता आहे संकष्टी तिथे. तर आज संकष्टीचं जेवण तिकडेच आहे मंदिरामध्येच. तर आता पूर्ण कुटुंब आणि बाकीचे बाहेरचे मंडळीसुद्धा जेवायला येतात. तर आज आम्ही मंदिरामध्ये जेवू मस्त. आणि हां, संकष्टी आमच्या आईच्या इथे असते. तर आता आई बोलली की तू मंदिरातच जा आणि मी इथे मांडेन मग खाली आपल्या घरामध्ये. तर आज तर मी आता आईच्या इथे जाणार नाही, कारण की तिकडे इथे परत धावपळ होईल. आणि हंशू पण गेला आहे ट्युशनला. तर आता बघूया हंशू कुठे येते. तर चला तुम्हाला डायरेक्ट भेटते मंदिरात गेल्यानंतरच. तर हे बघा आता आरतीला पण सुरुवात झाली आणि इकडे बघा आई संकष्टी मांडले खाली इथे. हे बघा आता जस्ट आरती वगैरे झाली. हे बघा नाही या साईडला या. हा आता बघा आता जस्ट आमची आरती वगैरे झाली आणि इकडे बघा सर्व ये ये नितीन ये. हे बघा सर्वजण आई ताई बघा सर्वजण. इकडे बघा.
पुढे आहे का? दाखवतो आंबा. हे बघा, सगळ्यांनी मोदक आणले मस्त.
ए, ये इकडं.
हे बघा, तळणीचे मोदक, तळणीचे मोदक, तळणीचे. इकडे बघा उकडीचे, हे उकडीचे. हे बघा.
आपली वाकडी तिकडे.
हा, आणि आईने बघा मस्त लाडू आणलेत, लाडूचे मोदकच. हे बघा, सगळ्यांनी आणलेत मोदक. चला, हे बघा, आता आरती झाली आणि हे बघा, हाय. चला या खायला, चला. थांबा. हा, आईने राहिलेले बघा, हे बघा, आईने मला आणल्यात. चला चला चला. मगाशी तुम्हाला बोलली ताई जेव्हा मोदक घेऊन येणार आहेत मंदिरात तेव्हा दाखवेन. हे बघा, आ बाबू. आ, ये, ये. हे बघा, ताईने आणले. चला, आता आमच्या आरती वगैरे झाली मस्त ना. चला,
आता
असे मोदक बनवले तिकडे बघा. चला, आता आमची मस्त आरती वगैरे झाली, आता सर्वजण चालले आम्ही जेवायला. चला, जे जेवायला गर्दी बघा कशी झाली. हे बघा, समीक्षाला माझी प्लेट नाही थांबायला बघा. आणि इकडे लाईन बघा. ए ताई, तुम्ही कुठे गेला?
ताट तयार करतो आम्ही.
हे बघा, कुठे गेलात मी? हे बघा बघा, आवाज येते का तुम्हाला? सांगा आता गर्दी होते बघा. बोला बोला बोला. जेवायला घेतला सांगा. चला, हे बघा, बाकीची मंडळी सर्वजण जेवायला बसल्यात. हे बघा. चला, आता जेवणामध्ये काय काय तुम्हाला नंतर जेवणाला दाखवतो.
बघा पुढे अजून लाईन आहे जेवायला आणि इकडे सर्व जेंट्स लोक बसले बघा आपले. हे बघा, बघा सगळे बसले बघा. ताई संचा नंबर पहिला जेवायला बोलवा, उपवास सोडायला. हा जेवा जेवा जेवा. हे बघा. ए बाबू काय करतो तू? बाबू इकडे बघ, तुला काय डाळ वगैरे काय नको? हा बघा कसं जेवायला बसले इकडे बघा ताई. तुम्ही ना जेवत? या जेवायला तर. इथे बघा वहिनी संजी आमची गँग. चालू नो अय वहिनी जेवा जेवा. हे बघा बाबू आला बघा. हे बघा यांना जोडलंच लागतं नाही का बाबू? पप्पाला सोडत नाही. बोल बोल कर नाही. हाय काय असं बाय कर, बाय कर मला, बाय कर, बाय कर, बाय बाय कर लवकर. नाही जावं जेवून घे. हा बघा इथे हंशिव, हंशिव पारस मी आहे इकडे. इथे बघा. ए बाबू इथे बघ, हंशिव इथे बघ. बोलो जेवायला. नको जेवायला येऊ बघा हंशिव नको जेवायला ये बोल.
तुम्ही पण जेवायला या आमच्यासोबत.
बरोबर. चला आता हे पण इकडे जेवायला बसले, आता आम्ही पण जेवून घेतो. चला इथे बघा, इकडे बघा ताई, इथं ताई इकडे बघा. हे बघा सगळी मंडळी जेवायला बसली आमची बघा आता.
या जेवायला, या जेवायला, जेवायला या.
थांबा आपला असं घेते. आई तिकडे मागे त्याला आवाज दे. आई जेवायला बोलवा. हा जेवायला या, जेवायला या सांगा. जेवा. चला सगळी मंडळी जेवायला बसली मस्त आमची. आणि आता जेवणामध्ये काय काय तुम्हाला ते सगळं दाखवते सांगा.
डाळ भात, वाटाण्याची भाजी, पापड, लोणचं, मिरची, मोदक, जिलेबी.
भाजी, मोदक, एवढे प्रकार आहेत बघा. मोदक मध्ये खूप प्रकार आहेत ना. आता मी घेतले इथे तळणीचा मोदक, ताईने घेतले उकडीचा मोदक. बघा असं सगळ्यांनी घेतले. इथे बघा सगळ्यांनी, तुम्ही इकडे बघा सगळी जेवा. चला जेवून घ्या, जेवून घ्या. चला ताई बोला, वाटाणे जाऊन घ्या. चला माझं जेवण थंड होईल, मी पण जेवून घेते. इकडे बघा तिथे आले बघा. तुझं झालं जेवून? नाही झाला बघा. कधी जेवशील? बघा ही उद्या जेवणार आहे. तू उद्या जेव, मी जेवते. चल बाय. हे बघा ताई लेट आली बघा. ताई आता आली जेवायला, कारण की ताई गेली दुसरीकडे ना. ताई कुठे गेले सांगा. हा बघा आता ताई आल्या जेवायला. चला बोलवा जेवायला या.
या जेवायला.
आई आणि आई हे बघा आईला शीट बघा कुठे भेटले. जेवायला बोलवा, जेवायला बोलवा लवकर, जेवायला बोलवाच नाही मंडळीला. हा जेवा जेवा.
तर आमची मंडळी जेवण वाटत आहे ते बघा.
बघा आता आमचा अर्धा जेवण चालू आहे, आले शूटिंग घ्यायला. ताई जेवली. आता मोदक का? हे बघा आई जेवण चाललंय बघा जेवण. आम्ही जेवलो, जेवलो आम्ही जेवण.
जेवले का?
ताई सांगा जेवण सांगा.
जेवले का?
जेवलं बोला. जेवलो बोला. जेवली जेवली आई. चला आता जेवण घेतो बघा, एवढी मंडळी जेवतात.
या उपास सोडायला.
हा, कसं आहे जेवण?
जेवण एक नंबर.
माझं आमचं सगळ्यांना जेवण झालं आणि आमची आई बघा लगेच कामाला लागली बघा.
हा, आम्ही आता झाडू मारताय.
आई झाड मारायला लागली.
हा बघा.
मग सगळी मंडळी जेवली, अजून बाकी आहेत बघा कोण कोण बाकी आहेत.
हा, पोरी बाकी आहेत ते. आम्ही सर्व जेवलो ना, आता साफ करताव.
हा सगळी जेवली. आणि आईने माझे व्हिडिओ बघल्या का ना जेजुरीच्या?
जेजुरीचा बघितला, भारी आहे भारी.
हा मग कसं वाटलं बघा, आईला आवडला.
हा, मग आवडला, आम्ही बघतो मग मस्त.
आई बघताय सगळा व्हिडिओ. चला बाय करा.
हा, बाय.
मला मोदक नाही भेटला, भाऊनी प्लेटच घेतले मोदकची बघा. मला मोदक नाही भेटला बघा, भाऊचं मोदक खातात. हा. तुम्ही मला मोदक दिला नाही हा? बघा मला ताईने मोदक दिला नाही. आता होतं संपलं, इथं आहेत बघा. ये नका दाखवू तुम्ही. नाही घ्या, कोण चालत नाही घ्या. हा बघा दिला नाही मला मोदक. आता बघा बाबा सगळं झाला जेवण वगैरे. आणि बघा नायराची मी आता शेवटी व्हिडिओ घेतली लास्टला. नायरा आता बोलू का मायरा? बोलू मायरा. नायरा येते नायरा, हे बघा नायरा. आणि आमचा एक कार्टून आला नाही, मस्तीखोर कार्टून ना नायरा. तू व्हिडिओ बघितला आपल्या? कसे वाटले व्हिडिओ आपल्या व्हिडिओ? इथे बघ ना, सांग ना वरती समोर. मस्त कर मस्त. हा हे बघा नायरा चालते घरी आता ना, घरी बाय कर बाय. बाय. काय चल ये ये. बघा ती काय सांगते बघा. सॉरी हे बघा नायरा काय म्हणते बघा. आई सांग आईला हाय करा, सांग मग बाय. हाय. तर तुम्हाला नायराच्या आणि माझ्या व्हिडिओ कशा वाटल्या, आम्ही नायरा नेहमी गेलेले ते सुद्धा कमेंट करा. नाही सांग, कमेंट करा आपल्या व्हिडिओला सांग.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, विसरू नका.
हा बघा ती काय बोलली. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अजून काय सबस्क्रायबर वाढवा. नाही ना क्युटी क्युटी नाही ना. आता ती कधी भेटेल मला माहिती नाही ना. याला कधी भेटू आता आपण? मला घरी बोलवणार ना तू? घरी ना कधी? चला नायरा मला प्रॉमिस केल्या बघा, आई घरी बोलवणार. आईने घरी बोलवणार हिला, हिला आपण गायब करू. चालेल, चल बाय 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 करू. या उठा उठा, ताईला उठा उठा. तर बघा, आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि मंडळी बघा सगळे पाठीमागे गायब झालेले आहेत. तर आता ब्लॉग सुद्धा आम्ही इकडेच एंड करतो. जर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही संकष्टीचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Bye bye.